एफ एम शंभर पूर्णांक सहा मेगाहर्ट्झवर विविध भारतीचं हे नागपूर केंद्र आहे. दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटं होत आहेत. प्रसारित करीत आहोत ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी हे आज भंडारा जिल्ह्याच्या दौऱ्यावर असून नागपूर भंडारा रोडवरील मौदा टी पॉईंट इथं लोकार्पण कार्यक्रमाला ते उपस्थित राहतील. त्यानंतर दुपारी साडेबारा वाजता भंडारा इथं नवीन वैनगंगा पुलाचं उद्घाटन आणि बायपासचं निरीक्षण, तसंच दुपारी एक वाजता महर्षी विद्या मंदिर मैदान अशोकनगर भंडारा इथल्या कार्यक्रमाला ते उपस्थित राहणार आहे. त्यानंतर दुपारी एक वाजता राष्ट्रीय महामार्गाच्या नवीन प्रकल्पांचं भूमिपूजन त्यांच्या हस्ते होणार आहे. दरम्यान संध्याकाळी साडेसहा वाजता ते भारतीय तंत्रज्ञान संशोधन आणि विकास परिषदेच्या सेक्रिएट सेक्रेटरिएट बिल्डिंग आणि इन्क्युबेशन सेंटरचं नागपुरात उद्घाटन करतील. नागपूर जिल्हा हँडबॉल असोसिएशनचे अध्यक्ष रूपकुमार नायडू यांच्या नेतृत्वाखाली आणि मुख्य संरक्षक कुंदाताई विजयकर, बबनराव तायवाडे यांच्या मार्गदर्शनात नागपूर हँडबॉल पन्नास वर्षांचा गौरव लेजंड्स अँड लेगसी हा कार्यक्रम परवा सहा जुलै रोजी संध्याकाळी सात वाजता कुसुमताई वानखेडे सभागृह नागपूर इथं होणार आहे. या कार्यक्रमात नागपूर हँडबॉलच्या पन्नास वर्षांचा गौरव साजरा करण्यात येणार असून महाराष्ट्र हँडबॉलचे पितामह सीताराम भोतमांगे यांना आदरांजली अर्पण केली जाईल. याप्रसंगी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, राज्यमंत्री आशिष जयस्वाल उपस्थित राहणार आहे. मराठीचा अभिमान बाळगणं हे अजिबात चुकीचं नाही, पण भाषेच्या मुद्द्यावरून कुणालाही मारहाण करणं चुकीचं असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. काल मुंबईत वार्ताहरांशी बोलताना त्यांनी अशा प्रकरणात कारवाईचा इशारा दिलाय. दरम्यान शालेय अभ्यासक्रमात तिसऱ्या भाषेच्या मुद्द्यावर मनसे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षांचा आज मुंबईत मेळावा होत आहे. Worli N S C I dome इथे या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलंय. आषाढी वारीसाठी पंढरपूरकडे निघालेल्या बहुतांश पालख्या पंढरपूरजवळ वाखरी इथं पोहोचल्या आहे. काल बाजीराव विहीर इथं ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्याचं गोल रिंगण तसंच संत तुकाराम पालखीचा उभा रिंगण सोहळा पार पडला. संत एकनाथ महाराज यांच्या पालखीचं आज शिराढोण इथं उभं रिंगण पार पडल्यानंतर संध्याकाळी पालखी पंढरपुरात दाखल होईल. दरम्यान आषाढी एकादशीचा सोहळा उद्या साजरा होतो आहे. उद्या पहाटे मुख्यमंत्र्यांच्या हस्ते पांडुरंगाची सपत्नीक शासकीय महापूजा होणार आहे. या पार्श्वभूमीवर सर्वत्र चोख बंदोबस्त ठेवण्यात आलाय. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील ठळक बातमीपत्र अकरा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी ऐकता येईल. नमस्कार.